आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुंबई APMC धान्य मार्केटमध्ये जवळपास तीन वर्षांपासून गटाराची साफसफाई फक्त कागदावरच झाली असून यामध्ये लाखो रुपयांचा घोटाळा झाल्याचे दिसून येत आहे. तुम्ही पाहू शकता की धान्य मार्केटमध्ये सध्या पावसाळापूर्वी काम जोरात सुरू आहे. मात्र इथे काम करताना या कामगारांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याचे कारण मार्केटच्या प्रत्येक विंग मधील गटार लाईन मध्ये माती भरलेली आहे. या मार्केटमध्ये जवळपास सोळा विंग आहेत. या सोळा विंग मधील गटाराची साफसफाई करत असताना नवीन कंत्राटदारांना मोठी कसरत करावी लागत आहे. गटार लाईन मध्ये जवळपास चार फुटांपर्यंत माती भरलेली आहे. येथून जवळपास तीन डंपर माती काढण्यात आली आहे. सदर घटनास्थळी सचिव पी एल खंडागळे यांनी पाहणी दौरा केला, त्यावेळी हा प्रकार आढळून आला. कित्येक वर्षांपासून येथील गटार लाईन मधून माती काढण्यात आलेली नाही, त्यामुळे दर पावसात या विंगमध्ये पावसाचे पाणी व व्यापाऱ्यांच्या गाळ्यात गटाराचे पाणी देखील शिरते. त्यामुळे स्वच्छता अधिकारी, कंत्राटदार व अभियंत्यांच्या हातसफाईमुळे हा प्रकार घडत असल्याचे मार्केटमध्ये बोलले जात आहे. आता या अभियंता व स्वच्छता अधिकाऱ्यांवर कारवाई होणार की क्लीन चिट मिळणार याकडे सर्व बाजार घटकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, A P M C news.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.